ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. खरे चित्र हे एकवीस तारखेनंतर म्हणजेच माघारीनंतर स्पष्ट होणार आहे. ओझर नगर परिषदेसाठी वार्ड क्रमांक बारामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वार्ड क्रमांक बाराचे अधिकृत उमेदवार सौ दीपाली रवींद्र शिंदे व श्री नामदेव खंडेराव भिकोले हे आहेत. तर थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ जयश्रीताई धर्मेंद्र जाधव ह्या आहेत. माजी आमदार अनिल अण्णा कदम यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या वार्ड क्रमांक बाराच्या दोन्ही उमेदवारांना तसेच थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सध्या घरोघरी प्रचार सुरू आहे. मतदारांच्या प्रत्यक्ष भेटींवर जास्त भर देण्यात येत आहे. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना दोन्ही उमेदवारांनी वार्ड क्रमांक बारामधील मतदारांना आवाहन केले आहे.
माझी मिसेस दीपाली शिंदे ही अ, प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवारी करत आहे. तसेच नामदेव खंडेराव भिकुले हे अ, बारा अ, प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवारी करीत आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी जयश्री जाधव या उमेदवारी करत आहे. तर आमच्या तिन्ही अ, उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. आमची निशाणी आहे मशाल. धन्यवाद.
नमस्कार, मी नामदेव खंडेराव भिकुले, प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी करतोय ओझर नगर परि परिषदेसाठी. माझ्याबरोबर सौ दीपालीताई शिंदे ह्या नगरसेविका म्हणून उमेदवारी करताय. तसेच वरती जयश्री जाधव ह्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करताय. आमची निशाणी आहे मशाल. ह्या नि मशाल निशाणीवर बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा आणि ह्या ओझरच्या विकासासाठी आम्हाला अ, संधी द्या, ही गावकऱ्यांना विनंती करतो.
मी दीपाली रवींद्र शिंदे तसेच भाऊ नामदेव भिकुले आम्ही अ, प्रभाग क्रमांक बारामधून उमेदवार अ, उमेदवारी करत आहोत. आमची निशाणी मशाल आहे, तरी आम्हाला प्रचंड मताने विजयी करा.
माझं मत ओझरच्या उज्ज्वल भविष्याला म्हणजेच मशालीला.